आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आजीच्या हातची जादू या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ओल्या जवळ्याच्या वड्या. आज मार्केटमधून मस्तपैकी आपल्याला खाडीचा जवळा मिळालेला आहे, म्हणूनच आज आपण करणार आहोत वड्यांची रेसिपी. मग ती तुम्ही भाकरीसोबत खावा किंवा संध्याकाळच्या चहासोबत स्नॅक्स म्हणून खावा, एकदम जबरदस्त होते ही रेसिपी. अशा क्रिस्पी अशा वड्या आपण त्या करणार आहोत. तर चला बघूया ओल्या जवळ्याच्या वड्या.
ओल्या जवळ्याच्या वड्या करण्यासाठी आपण घेतलेला आहे ओला जवळा. हा जवळा ना पहिला साफ करून घ्यायचा, कारण यामध्ये ना बारीक अशी दगडी असतात, तर तो आधी साफ करून घ्यायचा, निवडून घ्यायचा आणि त्यानंतर स्वच्छ पाण्यात एक 4-5 वेळा धुवून घ्यायचा. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे लिंबूचा रस, मीठ घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेल्या आहेत मिरच्या. मिरच्या तुम्हाला जशा तिखट हव्या असतील तशा घ्या, कारण आपण यामध्ये आगरी मसाला पण वापरणार आहोत आणि प्लस मिरच्या पण टाकणार आहोत. तर तुम्हाला जर मिरच्या स्किप करायच्या असतील तर तुमच्या चॉईसने तुम्ही करा. तर आणि त्यानंतर आपण इथे लसूण कुटून घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि घेतलेली आहे कोथिंबीर. हा कोथिंबीर अशी भरपूर घेतलेली आहे आपण. त्यानंतर आपण घालणार आहोत यामध्ये फक्त हळद आणि आपला आगरी मसाला. त्यानंतर आपण घेतलेला आहे तेल आणि या वाटीमध्ये आपण काय केलेलं आहे, त्यामध्ये आपण ना बारीक रवा आणि आपलं तांदळाचं पीठ असं मिक्स असं थोडंसं घेतलेलं आहे की जेणेकरून आपल्या ज्या वड्या आहेत ना त्या क्रिस्पी होतील. तर इतकंच आहे सामान. आपण आता लागूया कृतीला. चला आता आपण काय केलं आहे, आपण ना जवळा घेतलेला आहे एका वाडग्यामध्ये. आता त्यामध्ये आपण घालूया मसाले. सगळ्यात आधी आपण घालतोय आगरी मसाला, त्यानंतर आपण घालूया हळद, त्यानंतर त्यात जातील मिरच्या, लसूण, आलं आणि कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही पाहू शकता आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता यामध्ये जाईल लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ. आता त्याला क्रिस्पीपणा येण्यासाठी आपण रवा आणि तांदळाचं पीठ एकत्र केलेलं होतं ते घालतोय. याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करा आपण काय काय किती प्रमाणात घेतलेलं आहे ते. आता हे छानपैकी मिक्स करून घ्या, सगळं एकजीव करून घ्या.
अगदी वेळ नाही लागत, पटकन होऊन जातात. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण ना हे बॅटर मस्तपैकी तयार करून घेतलेलं आहे. आता काय आपण हे मॅरिनेट करत ठेवणार नाही आहोत, आपण लगेच ह्याच्या वड्या करायला घेणार आहोत. वड्या करण्यासाठी आपण ना तवा ठेवलेला आहे. आता जरा तवा आपला ना गरम होऊ दे. आता आपण ना तेल घालूया. आम्ही यांना शॅलो फ्राय करणार आहोत. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही तशाही करू शकता. आता तेल जर आपलं गरम होऊ दे. आता ना आपण ह्याच्या छोट्या छोट्या वड्या घालूया तेलात. या वड्या आपल्याला दोन्ही बाजूने क्रिस्पी अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता ना आपण एक बाजू पलटवून घेऊया. आपली एक बाजू झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी असा ब्राऊन कलर आलेला आहे आणि दिसायला पण अगदी सुरेख दिसतायत. वेळ नाही लागत, अगदी 2-4 मिनिटांमध्ये होऊन जातात. आता ही बाजू पण आपली होऊ दे. तुम्ही पाहू शकता आपल्या जवळाच्या वड्या मस्तपैकी झालेल्या आहेत. आता अशा प्रकारेच आपण सगळ्या वड्या करून घेणार आहोत आणि मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते गरमागरम वड्या.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपल्या जवळ्याच्या वड्या मस्तपैकी झालेल्या आहेत. अगदी भारी होतात, जबरदस्त चव असते आणि पटकन होऊन जातात. मग लगेच करा मावऱ्याच्या दिवशी बेत जवळ्यांच्या वड्यांचा. आणि जर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा की जेणेकरून आपल्या सगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतील. आणि आपण पुन्हा येऊया एक नवीन पदार्थ घेऊन. चला तर बाय.
आपल्या जवळ्याच्या वड्यांना तयार झालेल्या आहेत, मस्त अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. कुठे बाहेर जायचं असेल ना तरी टेन्शन नका घेऊ, बिंदास कॅरी करून न्या. दिवसभरात मस्तपैकी अशा कुरकुरीत राहतात. मग नक्की ही डिश ट्राय करा आणि तुमच्या परिवारासोबत आनंद घ्या. आणि जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी आणि एक नवीन चव घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.